का ताई, या काय माय नवीन ब्लाऊजचा तुम्ही सत्यानाश चाट्यानाश करून ठेवला माय.
बोला.
काय झालं? काय झालं?
काय झालं काय? उतरताय ते.
उतरते? असं कसं काय उतरते?
मग उतरताय ना, पहा ना तुम्ही जरा बरोबर तर पहा जरा.
नाही, बरोबर शिवेल आहे ते, बरोबर आहे शिवेल. असं ना काय करा तुम्ही, बरोबर शिवलाय ते. हे कोणत्या बाजून उतरते आहे तुमचं?
इकून.
इकून बरोबर बसलं ना?
इकून बरोबर बसलं, हे उतरताय फक्त.
अशा उभ्या राहा बरं, अशा उभ्या राहा. हा, इथून का?
हा.
इथून उतरते का?
मग?
मग इकडची बाजू तुमची जाडी आहे ना ताई? इकडची बारीक आहे.
जाडी आहे.
पडल्या होत्या का? पडल्या होत्या का तुम्ही?
पडली मी, सपनात पडली पण.
बरोबर आहे. मग या हातावर पडल्या का?
हा.
हा, मग हे जाड झाली इकडची बाजू, हे जरा बारीक झाली. मग तू ब्लाऊज बरोबर बसेल तुम्हाला.
कस काय बशीन? उतरताय ताई, मी ना दोनदा तीनदा घालून पाहिलं.
मी सांगते ना मी तुम्हाला, सांगते ना, शांतता ठेवा ना तुम्ही. मी करून देईन तुम्हाला या ब्लाऊज, या ब्लाऊजचं मी करून देईन. पण चांगला कपडा आहे, भारी आहे, कशाला खराब करताय? मी आता तुम्हाला एक आयडिया देते बाई. काय करा, दुपारी घरी गेल्यावर या हातावर झोपा, या हातावर जपा, अशा कडला, अशा या हातावर.
हा. हा. हा.
मग या हातावर पडल्या तुम्ही की या हाताची लेवल या हाताच्या लेवलला येऊन जाईल.
बर.
मग ब्लाऊज तुम्हाला बरोबर बसेल.
मग काय करायचं काम नाही का?
हा, नाही काय करा, नाही काय करा नको, खराब होईल.
मग संताप आला मले. संताप आला मग, एवढी भारी साडी आहे ना, म्हणलं या ताईनं काय माया हे केलं.
नाही, बरोबर होऊन जाईल ते. हा
हा, जाऊ द्या, मग मी तसंच करते ना आज.
हा
आज या बाजून जपते अशी इकून.
हा, जपा.
हा हा, करून पाहते मग मी तेच आता.
हा आणि मग हा करून पहा, मग सांगायला जा, जा, येऊ नका आता, जा.
हा.